लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एक लाखाचं कर्ज मिळणार आहे. सतत गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई करण्यात येणार आहे. भारतीय वंशाचे काश पटेल यांची अमेरिकेच्या नव्या एफ बी आय प्रमुखपदी निवड झाली आहे. रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीवर तात्पुरती बंदी आणण्यात आली आहे. थकीत वीज बिलासाठी महावितरणाची अभय योजना फसली आहे. जो रूटनं कसोटी क्रिकेटमध्ये सचिनला मागे टाकत नवा विश्वविक्रम रचलाय. कृष्णासोबत भांडणाचं गोविंदानं कारण सांगितलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दोन डिसेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या कर्जाची. लाडकी बहीण योजनेतून महिलांना एक ठराविक रक्कम मिळते. या रकमेचा उपयोग करून व्यवसाय उभारणी, बचत गटातनं सामूहिक उत्पन्न, व्यवसायातून संपत्तीची निर्मिती, गुंतवणुकीतून परतावे किंवा म्हातारपणीच्या पेन्शनचं नियोजनपर्यंत अनेक संधी महिलांसमोर आहेत. ही रक्कम महिलांचं अर्थकारण सक्षम करण्याची उत्तम संधी असू शकते. लाडकी बहीण योजनेतनं मिळणाऱ्या रकमेचं काय करायचं असा प्रश्न महिलांसमोर आहे. पण आर्थिक साक्षरतेअभावी या रकमेच्या वापरातनं उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण न होता ही रक्कम घरखर्चात वापरली जाते. प्रत्यक्षात या रकमेतनं कर्जाची पत मिळून एखादा व्यवसाय उभा राहू शकतो. एस I P मध्ये महिलांची सर्वाधिक गुंतवणूक आहे, कारण ही गुंतवणूक सर्वात सुरक्षित मानली जाते. या गुंतवणुकीत वार्षिक परतावा आयुष्यभरासाठी मिळवता येतो. तसंच गुंतवलेल्या रकमेची मार्केट व्हॅल्यू सुद्धा वाढत असते. विशेष म्हणजे या मासिक मानधनात पंधराशे रुपयांची भर घातली तर तीन हजार रुपये करून सीप मध्ये गुंतवले तर महिन्याला बाराशे रुपये आयुष्यभरासाठी मिळतात. म्हणजे लाडकी बहीण योजने एवढी मासिक रक्कम स्वतःच्या गुंतवणुकीवरही मिळू शकते. बचत गटात गुंतवणूक केली तर शासनाकडनं अत्यल्प व्याजदरात व्यवसायासाठी कर्ज मिळतं, ज्यावर व्याजदरात देखील सवलत असते. राष्ट्रीयकृत बँकेचं पर्सनल लोन घेऊन पाच वर्षात लाडकी बहीण योजनेच्या मानधनातनं कर्जफेड सुद्धा करता येते. तसंच मिळालेल्या कर्जातनं शिलाई मशीन, पापड मशीन, गिरणी यांसारखी यंत्रसामुग्री घेऊन व्यवसाय सुरू करता येतो. पोस्टाच्या पी पी एफ खात्यात सर्वाधिक व्याज दिलं जातं. पी पी एफ मध्ये गुंतवलेली रक्कम पंधरा वर्षांनंतर पूर्णपणे काढता येते. यामध्ये महिलेचं स्वतःचं पी पी एफ खातं करून पेन्शनप्रमाणे मोठी रक्कम मिळवून त्याच्या मासिक व्याजाची रक्कम पेन्शन म्हणून वापरता येते.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कारवाईबाबत. मागील काही वर्षांपासून भिवंडी महानगरपालिकेत सतत गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या वाढत जातीये. तर काही कर्मचारी हे केवळ हजेरी लावून खाजगी ठिकाणी कामं करताना आढळून येत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेत कर्मचाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. नागरिकांच्या कामांमध्ये व्यत्यय येऊ लागल्याची दखल घेत आयुक्तांनी बडतर्फीची कारवाई आता सुरू केली आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील वर्ग चार संवर्गातील मनोज काळूराम खरे हे सफाई कामगार या पदावर कार्यरत आहे. हे नियमाप्रमाणे रजा मंजूर न करता अथवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची पूर्व परवानगी न घेता अनाधिकारानं सतत गैरहजर राहत होते. त्याबाबत विभागीय चौकशी करून विभागीय चौकशी अंती प्रशासनानं सफाई कामगार मनोज काळूराम खरे यांच्यावर ठेवलेले दोषारोप सिद्ध झाले आहेत. त्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार आयुक्त अजय वैद्य यांनी या कर्मचाऱ्यास महानगरपालिका सेवेतून दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी बडतर्फ करण्याची कारवाई केली आहे. या घटनेनं पालिका कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. अशा प्रकारे कारवाई करून भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेतल्या अनाधिकारानं गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्याचं काम प्रशासनानं आता हाती घेतलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतीय वंशाच्या व्यक्तीची एफ बी आयच्या प्रमुखपदी निवड झाली आहे त्याबद्दल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वंशाचे कश्यप उर्फ काश पटेल यांची एफ बी आयच्या नवीन संचालकपदी नियुक्ती केली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर एका पोस्टमध्ये लिहिलंय की काश हा एक हुशार वकील, तपासकर्ता आणि अमेरिका फर्स्ट फायटर आहे. काश पटेल यांनी आपली कारकीर्द भ्रष्टाचार उघड करण्यात, न्याय आणि अमेरिकन लोकांचं रक्षण करण्यात घालवली आहे. कश्यप पटेल हे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे पुढले संचालक म्हणून काम करतील हे जाहीर करताना मला अभिमान वाटतोय, असं ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलंय. एफ बी आयच्या निष्ठा, शौर्य आणि सचोटीमुळे मूळ आदर्श पुनर्संचयित करण्यासाठी पटेल अटॉर्नी जनरल म्हणून पाम बोंडी यांच्या नेतृत्वाखाली काम करतील असं ट्रम्प यांनी म्हटलंय. सध्याचे एफ बी आय संचालक क्रिस्टोफर रे यांच्या कामावर डोनाल्ड ट्रम्प खुश नाहीयेत. दोन हजार सतरामध्ये ट्रम्प यांनी स्वतः त्यांची एफ बी आयच्या संचालकपदी नियुक्ती केली होती. मात्र गोपनीय कागदपत्रांसंदर्भातील तपासात ट्रम्प यांच्यावर ज्या पद्धतीनं कारवाई करण्यात आली त्यामुळे ते संतापले आहेत. ट्रम्प यांच्या घोषणेनंतर काश पटेल यांनी एफ बी आयमध्ये बदल करण्याबाबत बोलले, ज्यामध्ये एफ बी आयच्या गुप्तचर माहिती गोळा करण्याच्या पद्धतीत बदल करणे आणि मुख्यालयाची पुनर्बांधणी करणे हे त्यांचं प्राधान्य आहे. ते एफ बी आय आणि न्याय विभागाच्या जवळच्या सहकाऱ्यांना शीर्षस्थानी ठेवण्यासाठी पुढे जात आहेत. काश पटेल यांनी क्रिस्टोफर रे यांची जागा घेतली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीची. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रेल्वे स्थानकात होणारी गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेनं प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीवर तात्पुरती बंदी घातली आहे. आजपासून नऊ डिसेंबरपर्यंत ही बंदी लागू राहणार आहे. मुंबई विभागातील C S M T Dadar, Thane तसंच कल्याण, भुसावळ विभागातील बडनेरा, अकोला, नांदुरा, मूर्तिजापूर, शेगाव, मलकापूर, भुसावळ, जळगाव, पाचोरा, चाळीसगाव, मनमाड आणि नाशिक, नागपूर विभागातील नागपूर आणि वर्धा तसंच पुणे, सोलापूर रेल्वे स्थानकांवर ही विक्री बंद राहणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महावितरणाच्या फसलेल्या अभय योजनेची. कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेल्या वीज ग्राहकांकडे थकीत असलेल्या वसुलीसाठी महावितरणानं सुरू केली होती अभय योजना. हिला अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. तीन महिन्यांपूर्वी सुरू केलेल्या या योजनेत संबंधित ग्राहकांचे वीज बिलावरचे दंड आणि त्याचं व्याज माफ केलंय. तरीही आतापर्यंत केवळ शहाऐंशी कोटींचीच वसुली झालेली आहे. त्यामुळे वर्षानुवर्ष पानावरून पुढे जाणारी थकबाकी कशी वसूल करायची हा प्रश्न महावितरणापुढे निर्माण झालेला आहे. महावितरणाचे राज्यभरात सुमारे पावणे तीन कोटी वीज ग्राहक आहेत. त्यांच्याकडे सुमारे सत्तर हजार कोटींची थकबाकी आहे. महावितरणानं विधानसभा निवडणुकीपूर्वी अभय योजना लागू केली होती, मात्र फारसा प्रतिसाद नाही मिळाला. त्यामुळे महावितरणानं सदर योजनेला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे या योजनेचा ग्राहकांना कसा प्रतिसाद मिळतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. इंग्लंडनं न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात मोठा विजय मिळवलाय. हा सामना इंग्लंडचा स्टार खेळाडू जो रूटचा कसोटी कारकिर्दीतला एकशे पन्नासावा सामना होता. पण तो पहिल्या डावात शून्यावर बाद झाला होता. मात्र दुसऱ्या डावात त्यानं नाबाद राहत सचिन तेंडुलकरचा मोठा विक्रम मोडलाय. क्राइस्ट चर्च कसोटीत न्यूझीलंडनं इंग्लंडसमोर चौथ्या डावात विजयासाठी एकशे चार धावांचं माफक आव्हान ठेवलं होतं. यावेळी इंग्लंडनं पंचावन्न धावांवर दुसरी विकेट गमावल्यानंतर रूट हा जेकोब बेथला साथ देण्यासाठी चौथ्या क्रमांकावर फलंदाजीला उतरला होता. त्यानं आक्रमक खेळी करत पंधरा चेंडूंमध्ये तीन चौकार आणि एक षटकार अशा नाबाद तेवीस धावा केल्या. त्यामुळे तो आता कसोटी क्रिकेटमध्ये चौथ्या डावात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू ठरलेला आहे. त्यानं यासोबतच सचिन तेंडुलकरला मागे टाकलंय. रूटनं आतापर्यंत एकोणपन्नास वेळा चौथ्या डावात फलंदाजी करत असून एक्केचाळीस पूर्णांक एकोणऐंशीच्या सरासरीनं एक हजार सहाशे तीस धावा केल्या आहेत. सचिन तेंडुलकरनं साठ वेळा चौथ्या डावात फलंदाजी करताना एक हजार सहाशे पंचवीस धावा कसोटीत केल्या होत्या.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं गोविंदानं केलेल्या एका खुलाशाची. बॉलिवूडमधला सदैव हसतमुख चेहरा जो लोकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करतो त्याचं नाव आहे गोविंदा. गोविंदा पहिल्यांदा कपिल शर्मा शो मध्ये दिसलाय आणि यामध्ये गोविंदानं त्याचा भाचा कृष्णा अभिषेक यासोबत भांडण का झालं होतं याचा खुलासा केलाय. गोविंदा म्हणालाय की मी एकदा कृष्णावर खूप नाराज झालो होतो. मी त्याला विचारलं की हे संवाद काय आहेत जे तू इतरांकडून लिहून घेतोस? तेव्हा माझी पत्नी मला म्हणाली, संपूर्ण फिल्म इंडस्ट्री असंच करते, तू कृष्णाला काही बोलू नकोस, तो त्याचं काम करतोय आणि चांगले पैसे कमावतोय. पुढे बोलता बोलता गोविंदानं कृष्णाला सुनीताची माफी मागायला सांगितली. गोविंदा म्हणाला, सुनीताची तू माफी माग, ती तुझ्यावर खूप प्रेम करते. यावर कृष्णा म्हणाला की मी सुद्धा त्यांच्यावर खूप प्रेम करतो, कोणत्या गोष्टीचं त्यांना वाईट वाटलं असेल तर मी माफी मागतो. अशा प्रकारे कपिल शर्मा शोच्या निमित्तानं गोविंदा आणि कृष्णा या मामा भाच्यांमधली नाराजी कायमची मिटलीये. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.